श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर जो अमावस्येचा योग आहे, ही अमावस्या आपणा सर्वांना माहिती आहे, मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येला आपल्या जीवनामध्ये खूप असं महत्त्वाचं स्थान आहे आणि या वर्षातील पहिली ही मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येला आपल्याला काय करायचं असतं हे सर्वांना माहिती असेल, नसेल तर मी सांगणारच आहे. मौनी अमावस्येला आपल्याला पितरांची शांती करायची असते किंवा पितरांना शांत करायचं असतं. आणि मौनी अमावस्येच्या दिवशी आपण जी काही पितरांची सेवा करू ती सेवा अगदी पितरांपर्यंत सहजरित्या पोहोचली जाते. म्हणून मी काही सेवा तुम्हाला सांगणार आहे, काही उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्हाला या मौनी अमावस्येला करायचे आहेत. खूप फायदेशीर आणि एक हजार एक टक्का फायदा देणारे, लाभ देणारे असे हे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्व स्वामी भक्तांनी हा योग चुकवायचा नाही आहे, कारण हा खूप आणि खूप अमूल्य असा योग आहे आणि मुहूर्तही खूप छान आहे आणि हा योग पुन्हा पुन्हा नाही, म्हणून हा योग तुम्ही चुकू नका. आणि ह्या योगावरती पितरांची जी सेवा करता येईल ती सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी जे काही छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपणा सर्वांना माहिती आहे, पितृ अमावस्या जर म्हटलं तर आपल्याला पितरांची शांती, पितरांची सेवा करायची असते किंवा पितरांना शांत करायचं आहे. तर आपण काय करायचं आहे, सर्वात प्रथम जर शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त केव्हा चालू होतं आपल्याला माहिती आहे, पावणे चार ते साडेपाचच्या दरम्यान आपल्याला उठायचं आहे. उठल्याच्या नंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला शक्य जर असेल, तुमच्या घरात गंगाजल जर असेल तर अतिउत्तम. गंगाजल आपण जे स्नानासाठी पाणी घेणार आहोत त्या गरम पाण्यामध्ये थोडं का होईना टाकायचं आहे. किंवा तुमच्याकडे गंगाजल नसेल काही हरकत नाही, काळे तीळ असतील तर तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे तुमच्याकडे चिमूटभर हळद असेल तर हळदही तुम्ही ॲड करू शकता. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम ही हळद करते, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे मीठ हे सुद्धा निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे चिमूटभर मीठ मोठं असेल तर अतिउत्तम, मोठं नसेल तर छोटं जे घरात असेल ते तुम्ही त्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला देवांची सेवा लगेच करायची नाही. आज म्हणजे जर महत्त्वाचा दिवस जर म्हटलं तर अमावस्येचा आहे. मग आज आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला पितरांची सेवा मोठ्या प्रमाणात करायची आहे. आपल्याला एक आपल्या देव्हाऱ्याच्या समोर, देवघराच्या समोर आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आसनावरती बसल्याच्या नंतर ना आपल्याला आपल्याला माहिती आहे स्वामी महाराजांचे जे नित्यसेवे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे. ते स्तोत्राचं आपल्याला किमान एकदा तरी पठण दिवसभरात करायचं आहे. जास्तीत जास्त वेळा तुम्ही पठण करू शकता. मग अगदी एकदा, तीनदा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, नऊ वेळा, एकवीस वेळा जरी केलं तरीही अतिउत्तम. जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला पितरांची क्षमा मागायची आहे की म्हणजे जी काही म्हणजे आमच्याकडनं कळत न कळतपणे चूक झालेली असेल तर ती क्षमा करा आणि मी जी काही तुमची सेवा करत आहे ती सेवा गोड मानून घ्या, असे तुम्हाला काय करायचं आहे, पितरांना प्रार्थना करायची आहे आणि पितरांची क्षमा मागायची आहे. अगदी असं हे करून कान वगैरे पकडून क्षमा मागा. या सेवेने काय होईल मी तुम्हाला सांगते. या सेवेने तुमचे पित्र कळत न कळत आपल्याकडनं चुका झालेल्या असतात. आपले आईवडील असो किंवा आपले सासरे असो किंवा तुमचे बहीण भावंड असो, कोणीही असो, जे मृत आहेत, जे दगावलेले आहेत, जे आत्ता आपल्यामध्ये हयात नाहीत, त्यांची शांती, त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. म्हणून हे पितृस्तुती स्तोत्र आपण पठण करत असतो. आणि हे झाल्याच्या नंतर ना तुम्ही जे आसन बसायला घेतलं होतं ते आसन इतर कुणालाही बसायला द्यायचं नाही. त्या आसन अशा ठिकाणी ठेवायचं की तिथे तुमचाही नाही आणि कुणाचाही हात लागला नाही पाहिजे. मग तुम्ही समजा रोज जर सेवा करणार असाल तर तुम्हाला तेच आसन घ्यायचं आहे. तुम्ही ही सेवा फक्त अमावस्येला करू शकता किंवा तुम्ही ही सेवा अकरा दिवसही करू शकता. अकरा दिवस जरी केलं तरी अतिउत्तम, अतिउत्तम. अमावस्येपासून सुरुवात करायची, अमावस्येपासूनचे पुढचे अकरा दिवस पकडायचे, असे अकरा दिवसाची तुम्ही सेवा करू शकता. अतिउत्तम आहे. आणि तुम्हाला कोणताही कितीही प्रखर असा पितृदोष असू द्या, जर उद्या जी मौनी अमावस्या आहे त्या मौनी अमावस्येला जे उपाय सांगत आहेत ते जर केले तर तुम्हाला त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबलीची जी शांती आहे तीही करण्याची गरज पडत नाही. इतका हा महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण असा उपाय आहे आणि इतकी ही महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. मग आता तुम्ही म्हणाल ताई आमची अकरा दिवसाची सेवा झाली किंवा आमची अमावस्येची सेवा झाली, मग ते आसन काय करायचं? ते आसन असंच ठेवायचं का? नाही स्वामी भक्तांना तसं नाही ठेवायचं. तुमची सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर ना तुम्ही ते आसन धुवून व्यवस्थित सुकवून मग नंतर ना तुम्ही ते यूज करू शकता, काहीही हरकत नाही. किंवा तुम्हाला नसनच वापरायचं तुम्ही ते निर्माल्यामध्ये हे करू शकता, टाकून देऊ शकता, तरीही काही हरकत नाही. त्यानंतर ही झाली पहिली सेवा. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ असे हातपाय धुवायचे आहेत. हातपाय धुवा किंवा स्नान जरी केले तरी अतिउत्तम. त्यानंतर मग तुम्हाला तुमची पुढची देवांची जी पूजा आहे ती पूजा वगैरे करायची आहे. आता अजून महत्त्वाची जर सेवा जर सांगायची म्हटलं तर तुम्ही ह्या दिवशी म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या येथे जे पिंपळाचं झाड आहे, पिंपळाचं झाड तुमच्या जवळपास जे खूप जुनं झाड आहे असं जुनं झाड पाहायचं आणि त्या जुन्या झाडाच्या तिथं जाऊन जे पिंपळाची पानं वगैरे त्याच्या अवतीभोवती पडलेली असतील ती सर्व पानं गोळा करायची आहेत आणि ती एखाद्या कचऱ्याच्या याच्यात म्हणा किंवा निर्मल्याच्या याच्यामध्ये काय करायचे आहे, व्यवस्थित जमा करून टाकून द्यायची आहे.
ती ही पानं आपल्याला हे जर केलं तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही आपल्या ला जे आपल्या जीवनात दोष आहेत, जे काही आपल्यामध्ये बाधा आहेत, त्या सर्व बाधा, जी सर्व निगेटिव्हिटी त्या पानांद्वारे ती आपल्या आयुष्यातून बाजूला होते. आणि तुम्ही म्हणाल ताई आमच्या जवळपास झाडच नाही आहे पिंपळाचं, मग आम्ही काय करायचं, आमच्या कुंडीमध्ये झाड आहे, मग त्याची पूजा केली तर चालेल का? काही हरकत नाही, त्याची पूजा केली तरीही चालेल. पण कसं असतं, नव्वद टक्के जास्त प्रमाणात फळ आपल्याला जेवढं जुनं झाड त्या जुना जुन्या झाडापासून भेटतं. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू त्याच प्र त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही पिंपळाच्या झाडाच्या खोडामध्ये वास्तवी रूपात म्हणजे वास्तव रूपामध्ये तिथं असते आणि ती आपल्याला म्हणजे आशीर्वाद देत असते. अगदी तेहतीस कोटी देव हे अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या खोडामध्ये वास करत असतात. त्यामुळं आपल्याला अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला हात लावून पाया पडायचं नाही. पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी कधीच हात लावून पाया पडायचं नाही. पुन्हा सांगते, तुम्ही लांबून पाया पडायचं, हात लावून पाया पडायचं नाही. कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास हा अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या खोडामध्ये असतो. इतर दिवशी जरी पाया पडले तरी हरकत नाही, पण अमावस्येला हात लावून पाया पडायचं नाही. तिथली पानं वगैरे गोळा करा करा लांबून तुम्ही भगवान विष्णूंना, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीलाही तुम्ही विनवणी करू शकता, प्रार्थना करू शकता की माता लक्ष्मी माते या तुझ्या लेकरावरती दया कर, कृपा कर आणि सदैव तू माझ्या घरामध्ये वास कर, अखंड रूपामध्ये तू माझ्या घरात राहा, मला कशाचीही कमी पडून देऊ नको, अगदी काही जरी झालं तरी माझ्या घरातनं काढता पाया घेऊ नको. हे तुम्हाला बोलायचं आहे. भगवान विष्णूंचा तुम्हाला मंत्र तर माहिती आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा जर जप जर केला तर अतिउत्तम अतिउत्तम तुमची मनातील इच्छित जी जी कोणती इच्छा आहे, जी कोणती इच्छित फल फळ तुम्हाला जे कोणतं हवं आहे ते एक हजार एक टक्का तुम्हाला भेटणार. का तर आजचा हा जो योग आहे अमावस्येचा, मौनी अमावस्येचा, खूप आणि खूप महत्त्वाचा आहे आणि दुर्मिळ योग आहे हा. त्याच्यामुळे तुम्ही या योगावरती जी सेवा करा ती अतिउत्तम आहे. जीव तोडून सांगते, कशासाठी सांगते का तर हे योग पुन्हा पुन्हा येत नाहीत म्हणून सांगते. त्याचप्रमाणे तुम्ही तिथंच पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही कणकेचा दिवा, कणक म्हणजे तुम्हाला माहिती आहे गव्हाच्या पिठाचा दिवा घेऊन जाऊ शकता. तो जर पॉसिबल नसेल तर तुम्ही अगदी तुमच्याकडं स्टीलचा असो, मातीचा असो, अगदी पंती जरी असेल किंवा कोणताही दिवा घेऊन तुम्ही तिथं जाऊ शकता. तिथं जाऊन जर तुम्हाला मोहरीचं तेल जर भेटलं तर अतिउत्तम, मोहरीचं तेल जर भेटलं उद्या तर अतिउत्तम, मोहरीचं तेल घेऊन जायचं आहे आणि दक्षिण दिशेला त्या दिव्याचं तोंड करून तो दिवा लावायचा आहे. तुम्ही दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि बसून तुम्हाला तिथंही ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई डबल डबल करायचा का? पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही बोलले की भगवान विष्णूंनाही हाच मंत्र बोलायचा आहे आणि पितरांनाही हाच मंत्र बोलायचा आहे. हो, अगदी खरं. ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंना हा मंत्र बोलणार आहोत त्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाकडं खोडाकडं तोंड करून बोलणार आहोत आणि ज्यावेळेस आपण आपल्या पितरांसाठी हा मंत्र बोलणार आहोत त्यावेळेस आपलं तोंड कुठं असणार आहे? दक्षिण दिशेला असणार आहे. म्हणून हे मंत्र दोन्ही वेगवेगळे बोलायचे आहेत. आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यावेळेस तुम्हाला पितरांसाठी खास बोलायचं आहे त्यावेळेस आधी पितरांची सेवा करायची. पितरांचं सेवा करून हा मंत्र बोलून झाल्याच्यानंतर पुन्हा हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर ना तुम्हाला भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मी किंवा इतर कोणत्याही देवाची पूजा करायची आहे. हा नियम लक्षात ठेवा, खूप महत्त्वपूर्ण असा नियम आहे. आधी पितरांची सेवा करायची, जे आसन घेतलेलं आहे ते उंच उचलून वरती ठेवायचं. तुमच्या घरातील मुलं बाळं असो, तुमची पत्नी असो, तुमचे आई वडील कोणीही असो, त्यांचा हात त्या आसनाला लागता कामा नये. ते उचलून वरती ठेवायचं आणि हातपाय स्वच्छ धुवून नंतर ना मग तुम्ही तुमच्या देवांची, भगवान विष्णूंची म्हणा, माता लक्ष्मीची म्हणा सेवा करायची आहे. तर हे महत्त्वाचे नियम आहेत, हे महत्त्वाचे नियम लक्षात ठेवा. जर अजून महत्त्वाचं सांगते, अजून जर पुण्य, अजून जर तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची असेल, पितरांना अजून जर शांत करायचं असेल तर तुमच्या जर जवळपास एखादं तीर्थक्षेत्र असेल, जर तिथं वाहती गंगा असेल, वाहती नदी असेल किंवा वाहतं पाणी वगैरे असेल तर तिथं जाऊन जर तुम्ही जर स्नान जर केलं तर उद्या या स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही गंगेमध्ये जाऊन जर स्नान जर केलं तर तुम्हाला खूप मोठं असं पुण्य लाभतं आणि माता लक्ष्मी गंगा माता ही तुमच्यावरती एक हजार एक टक्का प्रसन्न होते म्हणजे होते. जर तुम्हाला शक्य नसेल तर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही घरात जे मी सांगितलं त्या पद्धतीने आंघोळ करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्हाला त्या वेळेस एक मंत्र म्हणायचा आहे. काय म्हणायचं आहे? गंगा मातेय नमः, गंगा मातेय नमः. मी स्क्रीनवरती मंत्र तर देईलच, तरीही सांगते, गंगेमध्ये जर स्नान जर करणं शक्य असेल, जवळपास नदी वगैरे जर असेल तर वाहत्या पाण्यामध्ये आंघोळ करा आणि ओम गंग गंगा मातेय नमः, ओम गंगा मातेय नमः एवढाच मंत्र बोलायचा आहे, काहीही बोलायची जास्त गरज नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला हा मंत्र नाही आठवला, गायत्री मंत्राचं जरी पठण केलं तरीही अतिउत्तम. तेही लक्षात नाही राहिलं तर तुम्ही ओम महालक्ष्मीय नमः, ओम महालक्ष्मीय नमः असं म्हटलं तरी चालेल, कारण माता लक्ष्मी ही सर्वांची आई आहे आणि आपल्याला माहिती आहे आई जर म्हटलं तर त्यामध्ये सर्व देव्या येतात, फक्त अवतार वेगळे आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, चांगला भाव ठेवा, एक हजार एक टक्का सर्व गोष्टी ह्या उत्तम होतात. जिभेवरती सरस्वती माता आहे, स्नान करतोय ती गंगा माता आहे, प्रार्थना करतोय ती लक्ष्मी माता आहे.
सगळ्या देवी देवी देवताच आहेत. तेहतीस कोटी देव हे आपल्या अवतीभोवतीच आहे. फक्त आपल्याला मनातून अगदी बेंबीच्या देठापासून बोलायचं आहे, आर्त हाक मारायची आहे. आपली स्वामी आई तर नेहमी आपल्या सोबत आहे, त्याच्यामुळे डगमगायचं नाही. जी सेवा करायची ती मनातून करा, पॉझिटिव्हिटी ठेवून करा. असं म्हणू नका मी ही सेवा करतोय पण याचं फळ मला ताई खरंच भेटणार आहे का, असं केल्याने असं होईल का, आणि असं केल्याने मग काम करायची गरजच नाही, उपायच केले तर पोट भरणार आहे, काय कष्ट करायची, कर्म करायची गरज आहे, असं नाही. हे फक्त उपाय कशासाठी आहेत की आपल्या कर्माबरोबर आपल्याला आपल्या नशिबाची आणि आपल्या देवा देवदेवतांची साथ मिळावी. जे काही आपले कर्म आहेत, जे प्रारब्ध आहेत, त्याची जी तीव्रता शीघ्र असते ती तीव्रता कमी व्हावी आणि आपण जे भोग भोगतोय त्याची तीव्रता कमी जर झाली तर आपल्याला ते भोग भोगायला देवी देवतांची साथ भेटते आणि आपलं दुःख कमी प्रमाणामध्ये आपल्याला सोसावं लागतं. म्हणून हे छोटे मोठे उपाय करायचे असतात. आणि कधी कधी तर काय होतं, आपल्यापर्यंत ते वार यायच्या आधी, आपल्यावरती जी संकटं यायच्या आधी स्वामी आपल्यासमोर उभे राहते. मी एक तुम्हाला अनुभव पण शेअर केला आहे एका आळंदीच्या ताईंचा. त्यांच्यावरती किती मोठं संकट आलं होतं, पण झाडाच्या रूपाने स्वामी आईंनी ते संकट झाडावरती लोटलं आहे. म्हणजे भरपूर असे अनुभव आहेत. तुम्ही स्वामी केंद्रातील ग्रुपला काही ॲड असाल तिथेही भरपूर तुम्हाला ऐकायला भेटतात, यूट्यूबवरती, गुगलवरती भरपूर असे भेटतात. स्वामी आई अगदी कणाकणात आपल्या सभोवताली बसलेले आहे, आपल्या लेकरांपर्यंत ती काही येऊ देत नाही आणि आपल्या लेकरांची सेवा खाली हात लेकराला कधीही पाठवत नाही. त्याच्यामुळं जी काही सेवा करायची, काही नाही जमलं तर नामस्मरण करा. उद्या पित्रांचं नामस्मरण, पितृ स्तुती स्तोत्र हे एकदा तरी पठण करा. तेही नाही जमलं काही हरकत नाही, ताई आमच्याकडं नाही, एका रात्रीत एका दिवसात कसं भेटणार, ठीक आहे, काही हरकत नाही. फक्त हा मंत्र स्क्रीनवरती पुन्हा सांगते देते मी. ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. आपण कसं असतं, आपण कळत न कळत कुठंतरी आपण जर कुणाला जर दुखवलं असेल, जे आपल्यामध्ये नाहीत आणि त्यांचं जर चुकून जरी म्हणजे आपल्याकडनं थोडा बहुत अपमान जरी झाला असेल तरी पण तो क्षम्य होण्यासाठी, ते पितृ त्या पितरांनी आपल्याला माफ करण्यासाठी आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद लाभण्यासाठी आपल्याला ही थोडीफार सेवा करायची आहे. कारण ह्या सेवेमध्ये खूप असं आणि खूप असे आशीर्वाद आणि खूप असं खूप असं म्हणजे मला सांगता पण येत नाही एवढं म्हणजे प्रेम, सर्व काही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा उद्या म्हणजे आजचा दिवस आहे जो आहे मौनी अमावस्या. हा योग चुकू नका. तर व्हिडिओ खूप लांब होतोय म्हणून व्हिडिओ इथं स्टॉप करते, पण होता होईल तेवढी सेवा करा. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की उद्या अमो म्हणजे आज अमावस्या आहे, मौनी अमावस्या आहे. आपल्याला उठल्याच्या नंतर स्नान झाल्याच्यानंतर ही देवांची पितरांची देवांची सेवा झाल्याच्या नंतरनं आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवशी झोपण्यापूर्वीच आपल्याला काय करायचं आहे, आता सांगायला व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला.
ते शक्य नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून घ्यायचा आहे पाण्याचा, नळाचा फ्रेश पाणी घ्यायचं आहे. ते पाणी घेऊन आपल्याला आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे. त्या तुम्ही म्हणता फ्लॅट सिस्टममध्ये आता आम्ही राहतो, मग कसं करणार? काही हरकत नाही. कुणाला आपल्या आपण जे काही करतो त्याचा त्रास होऊ नये ह्या पद्धतीने शिंपडायचं आहे. आपल्या उंबऱ्या उंबऱ्यावरती जर शिंपडलं तरी हरकत नाही. उंबरा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. पुसून झाल्याच्या नंतर उंबरठ्याले पण आपल्याला सर्वांना माहितीच आहे, उंबरठ्याले पण करायचं आहे. दरवाजाच्या समोर लक्ष्मी महालक्ष्मीची पावलं काढा, मधोमध स्वस्तिक काढा उंबऱ्यावरती, हळदी हळदीचं स्वस्तिक सॉरी कुंकवाचं स्वस्तिक आपण हळदीच्या लेपनावरती काढतो तसं. आणि सायंकाळच्या वेळी दोन दिवे लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला लावायचे आहेत. गावठी तुपाचे लावले तरी हरकत नाही, तुमच्याकडे जे तेल असेल त्याचे लावले तरीही हरकत नाही. ही साधी सोपी सेवा तुम्हाला करायचीच आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ मोठा झाला असेल तर समजून घ्या, माहिती तितकी महत्त्वाची होती, त्यासाठी व्हिडिओ थोडाफार मोठा झाला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.